अभिनेत्री तेजश्री प्रधान हिची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघांतली ही तुटेना ही नवी मालिका लवकरच झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये तेजश्री सोबत अभिनेता सुबोध भावे हा झळकणार आहे. मात्र तेजश्रीची ही मालिका येण्यापूर्वी तेजश्री स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये झळकली होती. मात्र ती मालिका तिने अर्ध्यावर सोडली होती. त्यानंतर आता स्टार प्रवाहाचे हेड सतीश राजवडे यांना या संदर्भात एक प्रश्न विचारण्यात आला. सतीश राजवडे यांनी नुकताच तारांगणला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये राजवडे यांना तुमची नायिका प्रतिस्पर्धी वाहिनीची नायिका झाली आहे, यावर काय प्रतिक्रिया द्याल असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना सतीश राजवडे म्हणाले की ती नायिका आधी देखील आमच्या स्पर्धकांकडे होती आणि नंतर ती आमच्याकडे आली होती. मला असं वाटतंय की आमची स्पर्धा कोणाशीच नाहीये, आमची स्पर्धा ही आमच्याशीच आहे. आपण जास्तीत जास्त चांगलं काम कसं करत राहावं, आपल्या मालिका रसिक मायबाप प्रेक्षक जास्तीत जास्त कसे बघत राहतील याकडे कल आहे. काही कलाकार प्रतिस्पर्धकांकडे गेले आणि स्पर्धकांचे आमच्याकडे देखील आले. मला वाटते की मराठी सृष्टी एक आहे आणि फार मोजकेच कलाकार आहेत जे नाटक, मालिका आणि चित्रपटांमध्ये काम करतात. यामुळे मला असं वाटतं की कोणत्याही कलाकारावर कोणताही धब्बा किंवा स्टॅम्प नको असायला पाहिजे. हा आमचा आणि तो तुमचा असे नको. प्रेक्षकांचं मनोरंजन करायला तो कलाकार कुठेही दिसला तरी चालेल, असे स्टार प्रवाहाचे हेड सतीश राजवडे म्हणाले. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या नव्या मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.